नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. सध्या निवडणुकीचा रणसंग्राम रंगलेला आहे. सासवड शहरात हिवाळ्याची थंडी जाणवते, पण सासवड शहराचं राजकीय वातावरण मात्र तापू लागलंय. एकंदरीत काय की सासवडचं पॉलिटिकल टेम्परेचर हाय व्होल्टेजवरती आहे आणि यातच आता प्रचाराच्या या फैरी झडत असताना एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप देखील होत आहे. विरोधकांकडून टीका केली जाते, भाजपकडून प्रत्युत्तर केलं जात आहे. एकंदरीत काय की आता ह्या आरोप प्रत्यारोपांच्या अ, फैरींमध्ये निवडणुकीच्या चर्चा मात्र चौका चौकात, गावातील कट्ट्यांवरती, चावडींवरती रंगलेली आहे. आणि आता आपल्या चावडी न्यूजवरती देखील आपण संवाद साधणार आहोत सासवड शहर भाजप मंडळाचे उपाध्यक्ष संतोषजी जगताप यांच्याशी. संतोषजी नमस्कार.
नमस्कार.
सध्या आता प्रचाराची रणधुमाळी चालली, तुम्ही खूप व्यस्त आहात, तरी देखील एक थोडासा वेळ काढून आमच्या चावडी न्यूजशी संपर्क केला त्याबद्दल धन्यवाद. अ, काय या एकंदरीत या यंदाची जी सासवड नगर परिषदेची निवडणूक आहे या बाबतीत एकंदरीत काय कल काय वाटतो? आता तुम्ही प्रचार करताय, मतदारांशी संवाद साधताय, एकंदरीत काय कल आहे?
कल हा पूर्णपणे भाजपच्याच बाजूने आहे. कारण आपली सत्ता त्या ठिकाणी केंद्रामध्ये नरेंद्र मो मोदींच्या अ, अ, नरेंद्र मोदी त्या ठिकाणी पंतप्रधान भाजपचे असताना मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जिल्ह्यात पण कमळ भाजपचं त्या ठिकाणी अ, वर्चस्व आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला पण सासवड शहरामध्ये भाजप हा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना आपल्या नगराध्यक्ष पदाच्या आपल्या आनंदी काकी जगताप असतील त्यांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना निवडून द्यायचं आहे. कारण याच्या मागचा उद्देश हाच आहे की आपल्या सासवड नगरपालिकेला ज्यावेळेस विकासाचा आपण स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी ज्यावेळेस विकासाचं स्वप्न पाहिलं, त्यांनी ज्या सासवड शहरासाठी आपला पूर्ण वेळ पूर्ण आयुष्य खर्चलं, तर त्याला कुठंतरी आपलं अजून त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी जे काही विकास कामं आपले मध्यंतरी दोन वर्ष तीन वर्ष प्रशासन असल्यामुळे काही विकास कामं आपली रखडलेली असताना त्याला गती देण्यासाठी आपल्याला परत एकदा एक भाजपचं इथं नगरपालिका येणं गरजेचं आहे. आणि या नगराध्यक्षपदाच्या ज्या आनंदी काकी आपल्या मातोश्री आहेत, आनंदी काकी जगताप, यांना सर्व मतदारांनी प्रचंड बहुमताने आणि प्रत्येक नगरसेवकांना पण त्या ठिकाणी कमळाचं बटन दाबून आपण बहुमताने निवडून दिलं पाहिजे. कारण विकास हा आपला नवीन एअरपोर्ट येतं आहे, आपल्या इथं I T park येतं आहे, तर त्या त्याच्याप्रमाणे आपला सासवड शहराचा पण विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आता आपण नगरपालिकेचं बघितलं, भारतामध्ये एक नंबर, भारतामध्ये आरोग्यामध्ये एक नंबर, स्वच्छता अभियानामध्ये आपल्याला एक नंबर मिळाला. विरोधक असं सांगतात की हा विकत घेतलेला पुरस्कार आहे, पण असं जर असतं तर संजय जगताप सर त्यावेळेस आमदार काँग्रेसचे होते, विरोधात होते, विरोधात असताना सुद्धा आपल्याला हा पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे हे जे विरोधक जे बोलतात आहे, म्हणजे कसं ते विरोधकाला एक नंबरचा पुरस्कार देतील? आत्ता सर भाजपमध्ये आहेत, पण त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते ना, आणि भाजपचं सरकार होतं त्यावेळेस, आणि भाजपने आपल्याला त्या तो पुरस्कार भारतातला एक नंबरचा दिलेला आहे. तर या विरोधकांच्या भूलतापांना बळी न पडता मतदारांनी आपलं जे मत आहे ते आपल्या कमळाच्या बटनासमोरून दाबून आपल्या सर्व उमेदवारांना आपल्या नगराध्यक्षपदाच्या आनंदी काकी जगताप यांना देऊन प्रचंड बहुमताने विजय करावं असं या मला या ठिकाणी सांगू इच्छितो मी.
एक एक हा चार वर्षांचा जो काळ आहे सासवड नगर परिषदेचा, या चार वर्षाच्या काळामध्ये सासवड नगर परिषदेची सत्ता ही प्रशासकाकडे म्हणजे मुख्याधिकाऱ्यांकडे होते आणि या मुख्याधिकाऱ्यांच्या प्रशासकाच्या हातातील सासवड नगर परिषदेचा कारभार आणि त्या अगोदरचा नगराध्यक्ष नगरसेवक असतानाचा कारभार, काय फरक आहे हो?
बरोबर आहे, खूपच फरक आहे. ज्यावेळेस नगरसेवक होते, नगराध्यक्ष आपले होते, त्यावेळेस कामं होत होती, नागरिकांना तिथपर्यंत नगरपालिकेपर्यंत जायची गरज नव्हती. ज्या त्या वार्डामध्ये, ज्या त्या प्रभागामध्ये नगरसेवक सगळीकडे लक्ष ठेवून तिथले मतदारांचे, लोकांची कामं करण्याचा त्याचा प्रयत्न असायचा, कामही करत होती. पण ज्या तीन चार वर्ष झालं प्रशासक आल्यापासनं कोणतंही काम त्या ठिकाणी होत दिसताना दिसत नाही आहे. आणि प्रशासकाच्या इथं दहा वेळा गेलं तरी एकही काम त्या ठिकाणी होत नाही. हे सर्वसामान्य मूलभूत गरजा असतात, पाणी, लाईट, रस्ता, या गोष्टी पण त्या ठिकाणी होत नाही आहेत. आज कचरा घंटा गाडी आहे. ज्यावेळेस नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगरसेवक होते त्यावेळेस सगळं नियोजनबद्ध काम चालू होतं, पण ज्यावेळेस प्रशासन आलं तेव्हापासून हे सगळं जे घंटा गाडी असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल, हे सगळं बारगळलेलं दिसतंय. त्यामुळे लोकांच्यात रोष प्रशासनाबद्दल खूपच या ठिकाणी दिसत आहे. पण हे आता काय काय होणार, एक चार वर्षांनी एक निवडणूक लागलेली आहे आपल्या सासवड नगरपालिकेत, सगळ्याच नगरपालिकांची. पण या ठिकाणी आपल्याला मला एक एवढंच सांगू इच्छितो की भारतामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रातसुद्धा भा भाजपचं सरकार आहे, जिल्ह्यात भा भाजपचं सरकार आहे आणि सासवडमध्ये पण भाजपचं सरकार तुम्ही सगळेजण निवडून देतालच. आणि त्या त्याच्यामधून आपला सासवडचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि ही खात्री देतो. आणि आपले जे माजी आमदार स संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली खरंच नक्कीच या सासवड नगरपालिकेला आपण देशात आणि सगळ्यांच्या सहकार्याने, सासवड नागरिकांच्या सहकार्याने आपण देशात एक नंबरचा क्रमांक आणला आहे. सर्व नागरिक त्या ठिकाणी, सर्व कर्मचाऱ्यांनी, नागरिकांनी त्या ठिकाणी आपलं पूर्ण वेळ म योगदान दिलेलं आहे.
योगदान दिलंय.
आणि हे विरोधकांनी त्याला जर विकत घेतला पुरस्कार असं जर सांगत असतील, एक थाताण खोटं आहे. आणि ह्याच्यातून त्यांनी जे चुकीचा मेसेज करतात हे एकदम चुकीचं आहे. हे लोक एवढे वेडी नाहीत, सगळी सुज्ञ आहेत, त्यामुळं त्यांना त्याचं ल लक्षात येईल. खोटेपणा जास्त दिवस टिकत नाही, खरं आहे ते कधी ना कधी बाहेर येतंच. त्यामुळं बाकीच्यांनी त्याची काळजी करायची गरज नाही. आम्ही सासवडमध्ये राहतो, सासवडमधले नागरिक आहोत. तुम्ही बाहेरून येऊन इथं जर काही गप्पा गोष्टी करत असाल तर त्याला आम्ही बळी पडणार नाही आणि इथला मतदार पण बळी पडणार नाही, एवढं सांगतो. आणि इथून जे दोन नंब दोन तारखेला जे मतदान होणार आहे तर ते सगळं सर्वांनी भाजप कमळाच्या चिन्हावर आपलं मतदान रूपी आशीर्वाद देऊन सर्वांना बहुसंख्येने व निवडून द्याल ही मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
आता आपण जो संवाद साधला त्यातून ते खात्रीपूर्वक संतोषजी सांगतायत की सासवड शहरामध्ये भाजपचं कमळ फुलणार आहे अशी एक खात्री भाजपकडून व्यक्त केली जाते. येणारी जी दोन डिसेंबरची जी निवडणुकीचं जे मतदान आहे आणि तीन डिसेंबरला जाहीर होणारा निकाल यातून सासवडकर कौल कुणाला देत आहेत हे नक्कीच चित्र स्पष्ट होणार आहे. एकंदरीत काय की सध्याचा जर बघितलं तर सासवड शहरामध्ये भाजपकडे कल हा मतदारांचा झुकताना दिसतोय. एकंदरीत ही आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.